उत्पन्न घेतस. आपला जो तैवान पिंक पेरू आहे, वर्षमा दोनदा पण निघस. पण त्यासनं म्हणणं असं आहे, जर आपण दोन उत्पन्न लिधात ते आपल्या झाडना थोडा कट जास बा अशी त्याची इच्छा आहे. पण ज्यान त्यांना विचार आचार आहेत आणि त्यातले कसं आहे, त्यासना क्षेत्रामध्ये त्याचे अनुभव आहेत. तरी आठे येस आपले खूप असा आनंद वाटना आणि त्या भाऊन त्यासले जे आपण बाकीना गोष्टीत माहिती लिहित्यात आपण येवाना प्रयत्न करेल. तसं मी सगळं आपल्या शेतकरी परिवारला सांगत, ज्यान त्यांना क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कोणता का क्षेत्रामध्ये राहत ना, एक अनुभव लिहा आणि शेतकरी टू शेतकरी संभाषण करा, तेव्हा खूप फायदा आहे. कारण शेतकरी जे बोली ते एकदम योग्य बोली आणि प्रत्येकला कॉन्फिडन्स आहे आणि शेतकरी शेतकरीना विचार करीन सांगस. त्यामुळे दादा त्यासनी जोगे इसने आमले खूप आनंद वाटना. देखू शकतस आपले काका श्री मनोज साहेब तसंच लालचंद शेठ, आम्ही खूप काही घाई घाई गडबडीमा उनूत आणि ॲडजस्ट कर तरी दादा त्यासनी एवढं त्यासना ते मालनी जे फळ आहे ते तोडानं काम चालू आहे. मार्केटला बी पोचाडी राहणार आणि एवढा टाइम काढायची त्याशी मार्केटमा त्याचा सुरत मार्केटला माल जाई राहणार आणि खूप चांगला त्याला रेट भेटी राहणार. असा जर रेट राहणार तर खूप काही त्याचं उत्पन्न त्याच्या अपेक्षित आणि भाव बी चांगला भेटी. तरी एक अभिमान वाटत आमले दादा ते एवढं काम करत असताना, बिझी असताना त्याशी गाडीमा माल टाका आणि त्या आठे गेले, ते एकदम आनंद वाटणार ना. खरंच अभिमान वाटत. शेतकरी शेतकऱ्यांनी जाणीव कडी, सरकारला ते काय पडेलच नाही. सरकारने ते आपल्या बाठासले वारावर सोड दिले. दखा एवढी रातली येणं हा व्हिडिओना कारण बी एकच आहे, सरकारने पण यामा दक्षता लावली, ते शेतकरी काय करू शकस, तरी तुम्ही शेतकरीना विचार करा.
शेतकरी शेतकऱ्याला मदत करेना.
शेतकरी शेतकरीला मदत करा ना आणि सरकारला बी मदत करा ना, कारण सगळा जगना पोशिंदा म्हणजे शेतकरीच आहे आणि शेतकरीला वारावर सोडा असं नको करा तुम्ही. तुम्ही जे आश्वासन दिलं ते पुरा करा, कारण तुम्ही याले खेचू, त्याले ताणू, याले खेचू, त्याले, शेवट एकच विचार करा, शेतकरी तुमले जगाडी आणि शेतकरी तुमले निवाडी. तरी एक लक्षामा ठेवा, ज्या दिन शेतकरीनी मन ते ठरायले तर त्या दिन तुमले खूप प्रॉब्लेम येई, ती काय वाट येऊ नको द्या. शेतकरी तुम्ही काय खूप असं बरं म्हटलं म्हणजे अहिराणी भाषामा आणि खानदेशी भाषामा खूप संताप चालला ना, आग ते खूप होई राहणी. कारण शेतकरी असा आहे, कोणले घाबरणारा नाहीये आणि डरणारा नाहीये आणि त्यांनी छाती खूप अशी बनायले देवबानी, ते अभिमान वाटस आमले. पण तरी मी एकदा सांगतो तुमले, ते तुम्ही जे आश्वासन दे ते लवकरात लवकर पूर्ण करा. जूनमा नको आणि खूप काय असं तुम्ही पुढे ढकला नका, कारण दखा तो कोण जो आस लावत नाही, असंच राहत पाटले काम करत राहस. खूप काही मेहनत आहे, खूप काही रिस्क आहे आणि खूप काही पैसा टाकीस नाही, खूप सामना करस. तरी म्हणी परत तुमले एकदा विनंती आहे, ते तुम्ही लवकरात लवकर ज्या गोष्टी करेल आहेत त्या करा आणि शेतकऱ्याला थोडासा हातभार लावा, हाईच सांगा. तरी सगळं आपलं परिवार निगम ते आपला Khandesh Na Dinesh Bhau हाईच सांगस. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.